आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना नेते संजय निरुपम यांच्याशी बातचीत करणार होतो. सर, काय सांगाल, उच्च न्यायालयाने आता जो धारावी प्रकल्प आहे, पुनर्विकास प्रकल्प, अदानी समूहाला बनवण्यासाठी मंजुरी दिली, काय सांगाल?
धारावी म्हणजे मुंबईचा एक मोठा असा स्लम एरिया आहे आणि असा सांगतात की एशियामध्ये तो सर्वात मोठी बस्ती आहे स्लमची. तिकडे 80 हजारपेक्षा जास्ती लोक राहतात, जास्ती घर आहे. आणि एक 20-25 वर्षापासून असा एक प्रयास चालू होता शासनतर्फे की या विभागाचा विकास झाला पाहिजे. कोणीही करू शकला नाही. मला माझ्या सरकारवर, माझ्या शासनवर, माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीवर अभिमान आहे की त्यांनी एक धारावीच्या पुनर्विकासचा कार्यक्रम पुढे केला. आता Congress वाले आणि उबाठाचे जे लोक आहेत त्यांच्या पोटात एक काहीतरी दर्द होत आहे, तकलीफ होत आहे आणि ते धारावीच्या विकासाच्या विरोधात त्यांनी त्यांच्या कॅम्पेन चालू होता. आणि त्याचवेळी मुंबई हायकोर्टतर्फे असा एक ऑर्डर आलेला आहे की ज्या प्रकारे शासनाने धारावीचे विकासचा काम सुरू केलेला आहे तो एकदम कायदेशीर आहे, याच्यामध्ये काही अनियमितता, काही बेकायदेशीरपणा काही नाही आहे. म्हणजे Congress च्या आणि जो उबाठाचे लोक आहेत त्यांच्या थोबाड्यावर एक मोठा तमाचा आहे हायकोर्टचा जो ऑर्डर आहे.
नेमकं काय सांगाल सर, तिथे धारावीमध्ये विरोधकांनी आंदोलनसुद्धा केले, त्यानंतर तेथील जे नागरिक आहेत ते सुद्धा नाराज झालेले, मात्र आता नागरिक कुठेतरी आनंदी दिसतात, काय सांगाल?
नागरिकांमध्ये आनंद आहे, त्यांना चांगला घर पाहिजे. मुंबईमध्ये SRAच्या वतीने प्रत्येक विभागात एक विकासचं काम चालू आहे आणि आमचा असा संकल्प आहे की झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना एक चांगला घर भेटला पाहिजे, त्यांचा चांगला फ्लॅट भेटला पाहिजे, त्यांच्या एक स्वच्छता, एक स्वच्छ वातावरण त्यांना भेटला पाहिजे. आता जेव्हा धारावीचा विकास होईल DPL कडून आणि अदानी समूहकडून, तो एक धारावी म्हणजे एक मुंबईमध्ये एक असा एक चांगला परिसर डेव्हलप होईल आणि त्या परिसरमध्ये राहणारे सगळे जो नागरिक आहे त्यांना पण आनंद भेटेल. तो आता जो Congress चे लोक अजूनपर्यंत जर त्यांना आंदोलन चालू ठेवायचं आहे म्हणजे ते हायकोर्टच्या विरोधात आहेत आणि नागरिकांचा जो आनंद आहे, खुशी आहे त्याच्या विरोधात आहे. ते नागरिकांचा विकास होऊ देऊ नाही इच्छितात असा निष्कर्ष निघेल.
महत्त्वाचं म्हणजे आता जे 1+ जे घर आहे डबल माळ्याचं, त्या डबल माळ्याच्या घराचं सुद्धा घर मिळणार आहे, काय सांगाल?
पहिला माला आमच्या सरकारने रेग्युलराईज केलेला आहे, या एक चांगली गोष्टी आहे आणि याच्या आधारावर आता संपूर्ण मुंबईमध्ये जिकडे जिकडे झोपडपट्टी आहे तिकडे 1+1 आता रेग्युलराईज होईल. हा एक सर्वात मोठा निर्णय आहे. या मोठ्या निर्णयासाठी शासनाचं मी अभिनंदन करतो.
हे होते शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांच्याशी बातचीत केली आहे. कॅमेरा पर्सन अक्षय अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.